पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत कॉर्नर सभांना आता वेग आला असून बुधवारी दुपारी चिन्ह वाटप होताच तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडूनही शहरात विविध माध्यमातून रिक्षा हे निवडणूक चिन्ह घरोघरी पोहोचवण्यासाठी प्रचारात जोमानं सुरुवात केली आहे. बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर रोजी येथील ज्ञानेश्वर नगर प्रभाग क्रमांक 10 येथे तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर प्रणिता भालके व या प्रभागातील नगरसेवक पदाचे उमेदवार संजय जवाहरलाल बंदपट्टे व साधना सुधीर धोत्रे यांच्या प्रचारार्थ आयोजित कॉर्नर सभेत परिसरातील नागरिकांची विशेषतः डॉक्टर प्रणिती भालके यांचं भाषण ऐकण्यासाठी महिलांची मोठी गर्दी झाल्याचं दिसून आलं.
आपलं विजन पुढं काय असेल ते ताईंनी पण सांगितलं आणि दादानी पण सांगितलं.
यावेळी मनसे नेते दिलीप धोत्रे, उमेदवार संजय बंदपट्टे यांनी आपल्या भाषणातून या परिसरातील नागरिकांना वर्षानुवर्ष त्याच त्याच समस्यांसाठी करावा लागणारा संघर्ष मांडत तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या हाती सत्ता देण्याचं आवाहन या ठिकाणी केलं.
या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले भगीरथदादा भालके तसेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार प्रणिताताई भालके, तसेच या भागातील सर्व सुज्ञ मतदार या सर्व.
तर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर प्रणिता भालके यांनी इथल्या परिसरातील समस्या मांडत त्या सोडवण्यासाठी मतदान रूपी आशीर्वाद मागितला. तर भगीरथ भालकेंनी केलेल्या आक्रमक भाषणातून विरोधकांकडूनही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर नाही तर व्यक्तिगत टीका टिप्पणी करून वेगळ्या वळणावर नेण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप करीत विरोधकांच्या विकास कामांचे दावे कसे फोल आहेत हे जनतेसमोर मांडलं. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले मनसेचे नेते दिलीप धोत्रे.
धोत्रे आणि आपल्या सर्वांचे लाडके संजय जवाहरलाल बंदपट्टे या तिन्ही उमेदवारांच्या प्रचारासाठी या ठिकाणी आयोजित केलेल्या या सभेसाठी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे लाडके नेते व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, समोर उपस्थित सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, माता भगिनी, तसेच या सभेला येण्याची इच्छा असून देखील न येऊ शकणारे परंतु आपापल्या घरातून, वेगवेगळ्या चौकातून, वेगवेगळ्या दुकानातून ही सभा ऐकणाऱ्या सर्व माझ्या वडीलधारी मंडळी, माता भगिनींना माझा जय Maharashtra. बंधूनो, नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली. 2 तारखेला मतदान आहे. आज आपलं चिन्ह फायनल झाले. आपलं चिन्ह आहे रिक्षा. गोरगरिबांची, सर्वसामान्यांची आपली रिक्षा हे चिन्ह आपल्याला मिळाले. येणाऱ्या 2 तारखेला या रिक्षा समोरील बटन दाबून आपल्या या तिन्ही उमेदवारांना प्रचंड मताने निवडून द्यायचं आहे. नगराध्यक्ष पदाची एक मशीन असणार आहे आणि या दोन्ही उमेदवारांची एक एक मशीन असे 3 मशीन तिथं टेबलवर ठेवल्या जातील. तरी तिन्ही मशीनवर, प्रत्येक मशीनवर जिथं रिक्षा आहे तिथं दाबायचं 1 नंबर, 2 नंबर आणि 3 नंबर, म्हणजे जिथं जिथं रिक्षा दिसल. आता आपला अनुक्रमांक नंबर किती आहे मेंबर? आपला अनुक्रमांक नंबर नगराध्यक्ष पदाचा आपला अनुक्रमांक नंबर 2 नंबरला, पहिल्या मशीनमध्ये 2 नंबरला आपल्या रिक्षाचं चिन्ह आहे, त्याच्यावर बटन दाबायचं. दुसरं म्हणजे तिन्ही मशीनवर रिक्षाचं चिन्ह तिथं बटन दाबायचं आपल्याला. आणि आपल्या सगळ्या तरुण आणि होतकरू उमेदवारांना आपण सगळ्यांनी प्रचंड मताने निवडून द्यायचं आहे. कोण काही सांगत असेल, कोणाचं काही ऐकायचं नाही. प्रत्येक नागरिकांनी, मतदारांनी या तिन्ही उमेदवारांना मतदान करायचं, कारण पंढरपूर शहराचा विकास करण्यासाठी, आपल्या सगळ्या अडीअडचणी सोडवण्यासाठी, या शहराचा विकास करण्यासाठी आपण यांना मतदान करणं खूप गरजेचं आहे. कारण आपण बघतोय आज पंढरपूर शहरामध्ये फिरताना अनेक लोकांना धुळीची ॲलर्जी झाली आहे, घसा बसलाय, सर्दी खोकला तर कायमचा होतोय. कारण आपण घरातनं बाहेर पडलो की सगळ्या पंढरपुरात धूळ आहे, सगळ्या पंढरपुरात धूळ आहे. त्यामुळं अजून या ठिकाणी अनेक समस्यांपासून आपल्याला वंचित राहावं लागतंय. गोरगरीब लोकांना रेशनचं धान्य मिळत नाही, त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये आपली कामं होत नाहीत, त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या तिथले अधिकारी आपल्याला वागणूक देत नाहीत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या सगळ्या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. तुम्ही जर अख्ख्या पंढरपूरमध्ये गल्ली बोळात आता सध्या कुठेही जाऊन विचारलं बाबा मतदान कुणाला करणार आहे, तर प्रत्येक माणूस सांगते की आम्ही रिक्षाला करणार आहे, भारत नाना भालकेंना करणार आहे, त्यांच्या विचारांना करणार आहे. अशा पद्धतीची पंढरपूरच्या प्रत्येक गल्ली बोळामध्ये चर्चा आहे आणि त्यामुळं या आपल्या तर पॅनलचा विजय झालेलाच आहे. आदरणीय प्रणित आहे तर 100% या ठिकाणी नगराध्यक्ष झालेत. आपले दोन्ही उमेदवार या ठिकाणी प्रचंड मताने निवडून येणार आहे त्याची मला खात्री आहे. परंतु गाफील न राहता आपल्याकडे आता वेळ खूप कमी आहे. आजचा दिवस तर गेला, 27, 28, 29 आणि 30, 4 दिवस प्रचाराचे राहिलेले आहेत. माझी सगळ्या माझ्या माता भगिनींना, तरुण मित्रांना, वडीलधारी मंडळींना माझी विनंती आहे की आपल्याकडे वेळ कमी असल्यामुळं आपले आपले पाहुणे रावळे, मित्र, नाती गोती, संबंधित लोक सगळ्यांना तुम्ही या ठिकाणी सांगून जास्तीत जास्त बहुसंख्येने आपले उमेदवार कसे निवडून येतील याची सर्वांनी काळजी घ्यावी. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.